आज दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस आम्ही यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाची प्राध्यापक मंडळी प्रवेश प्रक्रियेच्या निमित्त देवळा, सारसा, इंदापूर या रूटवरती आहोत. निकाल अतिशय चांगले लागलेले आहेत सगळ्याच शाळा महाविद्यालयांचे आणि सहा जूनपासून यावर्षी मिरगाची पेर फार चांगल्या पद्धतीनं होईल अशा स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. येताना सगळी रानं बघितली, अजूनही पाणी आहे, वापसा झालेला नाही. कदाचित या आठवडाभरात या सगळ्या परिसरातल्या पेरण्या होऊन जातील. आणि देवळ्याची ही मांजरा नदी या प्रसंगी एकाच दिवसाच्या रात्रभर रिमझिमलेल्या पावसामुळं तुडुंब भरलेली आहे. या नदीवर असलेल्या दोन तीन ठिकाणी जे काही पाणी अडवलेलं आहे त्या सगळ्या सांडव्यांवरून पाणी गेलेलं आहे. चांगली सुरुवात आहे, शिक्षणाची पण सुंदर सुरुवात हो आणि यावर्षी सगळ्या परिसरात आबादानी हो, शेतकरी कष्टकरी माणूस सुखावला जाऊ आणि लेकरं बाळं उत्तम दर्जाचं शिक्षण घेण्यासाठी Ambajogai चे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात येवोत या प्रार्थनेसह मी डॉक्टर Mukund Rajpankhe, आमच्या बाजूला डॉक्टर अरविंद घोडके, अजून बाजूला डॉक्टर दिलीप भिसे आणि समोरच्या बाजूला प्राध्यापक नामदेव पायरीवर हा प्राध्यापक डॉक्टर अनंत मरकाळे सर. आणि हा कॅमेरा ज्याच्या हातात आहे तो देवळ्याचा मुलगा. तुझं नाव काय बाळ?
सार्थक धनराज पवार.
सार्थक पवार. धन्यवाद.